Shri Tuljabhavani complex, one B H K, two B H K and shop, project by Shri Tuljabhavani developers, Gavandiwada, opposite Asha park, near Bharad Naka, Malvan, Sindhudurg. आपल्या स्वप्नातील घर प्रत्यक्षात. Contact details for booking.
सगळ्यांनी पाहणी करावी. काल मी ह्याला गेलेलो होतो आपल्या आडाळीला. आडाळीला गेल्यानंतर त्या ठिकाणी एक नवीन कंपनीने आपली येण्याची इच्छा दर्शवलेली आहे. ते जवळजवळ पहिली जी गुंतवणूक आमच्याकडे आलेली आहे ही अडीचशे कोटी रुपयाची आहे आणि ती मॉन्ट मॉन्ट ब्लॉन्क वगैरे असं काहीतरी त्यांचं नाव आहे. तर ते ते ॲल्युमिनियमची टीन तयार करतात आणि हे अडीचशे कोटी रुपयाची ही कंपनी आहे. त्याचं भूमिपूजन मा माझ्या हस्तेच करायचं निश्चित ह्यांनी केलेलं आहे उद्योगमंत्र्यांनी. त्याच्यामुळे जे लोक पेपरला स्वतःचे फोटो वगैरे छापून येतात त्यांना सु त्यांनीसुद्धा या उद्घाटनाला अवश्य यावं, भूमिपूजनाला, म्हणजे त्यांनासुद्धा बरं वाटेल. आणि त्याच्याचबरोबर कुठलाही मनुष्य जो जमीन बघायला येतो तो अगोदर जमीन बघतो आणि नंतर जमीन विकत घेतो. ही साधी गोष्ट आहे. काही लोकांना हे सुद्धा कळत नसेल तर त्यांचं काही मी करू शकत नाही. झोपलेल्याला जागा करता येतं, झोपेचं सोंग केलेल्याला जागा करता येत नाही. आणि त्याच्यामुळे मोठ्या प्रमाणात मी जी जी वचनं आमच्या जनतेला दिली, आत्ता तुम्ही बघितलं की आंबोलीची लोकं होती, कारिवडीचं आमचं मंदिर होतं, कालिका देवीचं प्रसिद्ध मंदिर, त्याला गळती लागलेली होती. प्रत्येक गोष्टीला मी त्यांना घरातला मनुष्य आहे, मी करत असतो, त्याची कधी पब्लिसिटी करत नाही, परंतु लोकं येत असतात, ते प्रेम कधीच कमी होणार नाही.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.